अध्यक्षीय सूचना मांडतील.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. Shabdgandh Sahityik Parishad महाराष्ट्र राज्य आयोजित दुसरे राज्यस्तरीय मध्यवर्ती संवाद कार्यक्रम व काव्य संमेलन आळंदी देवाची, जिल्हा पुणे येथे संपन्न होत आहे. या Shabdgandh साहित्यिक परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्रजी उदागे साहेब, संस्थापक सचिव सन्माननीय सुनीलजी गोसावी साहेब, या कार्यक्रमाचे उद्घाटक उद्योजक सन्माननीय पवार साहेब, त्याचबरोबर मराठी अभ्यास मंडळाचे सदस्य डॉक्टर संदीपजी सांगळे साहेब, त्याचबरोबर डॉक्टर कमलाकांत वडेल वडेलकर साहेब, त्याचबरोबर हरिभक्त परायण उदागे साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, शब्दगंधचे सर्व पदाधिकारी, संचालक मंडळ, त्याचबरोबर या ठिकाणी जमलेले सर्व निमंत्रित कवी आणि ज्यांचा कार्य गौरव या ठिकाणी संपन्न होणारे असे मान्यवर, सर्व श्रोते, रसिक श्रोते, आपला सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हे दुसरे राज्यस्तरीय मध्यवर्ती साहित्य संवाद कार्यक्रम आणि काव्य संमेलन संपन्न होत आहे. अशा या गोड कार्यक्रमाचं आणि या सुंदर वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आमचे मित्रवर्य सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार, त्याचबरोबर शब्दगंधचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि या चळवळीला ज्यांनी योगदान दिलं असे आमचे मित्र राजेंद्र चोभे पाटील यांना नम्र विनंती आहे, आपण या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं.